आगतम स्वागतम सुस्वागतम.
मोठ्याने आवाज मोठा येऊ दे.
तिरंगा आसमंती फडकला, तीन रंगी तिरंगा आसमंती फडकला. स्वातंत्र्य दिनी या जयघोष निनादला, नमन करून पावन भारत भूमीला, करू सुरुवात आजच्या सोहळ्याला. हा मुजरा मानाचा या भारत देशाला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला. निळ्या शार या नभामध्ये तिरंगा माझा दिमाखात डोलतोय. निळ्या शार या नभामध्ये तिरंगा माझा दिमाखात डोलतोय. सांगण्यास त्याची थोरवी मी गर्वाने आज बोलते. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुवर्य, आदरणीय जनलोक आणि माझ्या देशप्रेमी मित्रमैत्रिणींनो, सत्काराच्या तेजाने उजळलेल्या, त्यागाच्या पवित्रतेने भारलेल्या आणि अभिमानाच्या लखलखत्याने नटलेल्या या 79वा स्वातंत्र्य दिनाच्या शुभ प्रभातला माझा मनपूर्वक नमस्कार आणि अनंत शुभेच्छा. 15 ऑगस्ट ही केवळ एक तारीख नाही, तो आहे त्यागाचं तोरण, शौर्याचं शिखर आणि भारत मातेच्या मुक्त गगनात फडफडणाऱ्या तिरंग्याचा अभिमान. माझ्या भारत मातेलाही आज जणू काही नवं तेज, नवी झळाळी आणि नवा साज चढला आहे. हा दिवस इतर दिवसासारखा साधासुद्धा दिवस नाही, तर आपल्या सुराज्याचा, आपल्या स्वराज्याचा आणि आपल्या लोकशाहीच्या खऱ्या अर्थाने प्रारंभ करणारा सुवर्ण दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947चा तो प्रभात, जेव्हा एका नवीन स्वप्नांचा, एका नव भारताचा उदय झाला. शेकडो वर्षांनी माझा देश गुलामगिरीच्या साखळदंडातून मुक्त झाला. पारतंत्र्याची गुलामी रात्र उलटून स्वातंत्र्याचा सूर्योदय झाला. स्वराज्यासाठी पहिली दीप पेटवली ती छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्याची सुरुवात झाली 1857च्या उठावाने. आज आपण ज्या मोकळ्या आकाशाखाली स्वच्छ श्वास घेत आहोत, स्वतःचे मत मांडण्याचं स्वातंत्र्य आहे, ती आपल्याला सहजासहजी मिळालेली भेट नाही, तर हजारो वीर सैनिकांच्या बलिदानाचं ते फळ. हे वीर सैनिक, क्रांतिकारक आणि देशासाठी त्याग करणारे महान विभूतीमुळे, ज्यांनी लिहिली देशाच्या विजयाची गाथा, नतमस्तक त्यांच्यासमोर, चरणी ठेवून माथा, चरणी ठेवून माथा. बघ तो तिरंगा सांगतोय गोष्ट त्याच्या रंगाची, बघ तो तिरंगा सांगतोय गोष्ट त्याच्या रंगाची, प्रत्येक लहरीत जपतोय खूण वीरांच्या त्यागाची, खूण वीरांच्या त्यागाची. ज्या डौलाने, ज्या सन्मानाने 15 ऑगस्ट 1947 रोजी तिरंगा फडकत होता, आजही त्याच डौलाने, त्याच सन्मानाने माझा तिरंगा गगनात फडकत आहे आणि तो सीमेवर असलेल्या सैनिकांमुळेच. म्हणून मला असे वाटते, वाऱ्यामुळे नाही तर भारतीय सैनिकाच्या श्वासामुळे फडकतोय आपला तिरंगा.
माझ्या भारत हा केवळ एक देश नाही, ती एक भावना आहे, एक संस्कृती आहे, एक गर्वाने उच्चारलेलं नाव आहे. प्रत्येक भारतीयाच्या हृदयात वसलेली आई आहे भारत माता. पण आजचा दिवस हा केवळ आनंद साजरा करण्याचा नाही, तर जबाबदारीची जाणीव करून देणारा आहे. आता आपणच आहोत देशाच्या भविष्य विवेक असलेले दीपस्तंभ. चला तर मग देशासाठी काहीतरी करू, कारण वंदे मातरम हे केवळ शब्द नाही, ती आमच्या हृदयाची धडधड. आपल्याला देशासाठी काय देता येईल? फार काही नाही, पण काहीतरी नक्की. आपण चांगले विद्यार्थी बनू शकतो, चांगले वागू शकतो, देशात स्वच्छता ठेवू शकतो आणि गरज पडल्यास देशासाठी उभंही राहू शकतो. आजपासून देशप्रेम फक्त भाषणात नाही, तर आचरणात दाखवू, कारण आपण भारतीय आहोत आणि भारतावर प्रेम करणं हीच आपली खरी ओळख आहे. चला कठोर परिश्रम घेऊया, आपल्या देशाचे नाव कमवूया, आपल्या हातानं शस्त्र बनवूया आणि स्वप्नांपेक्षा सुंदर असा नवभारत घडवूया. स्वातंत्र्य दिन अभिमानाचा श्वास, वीरांनी दिले बलिदान खास, तिरंगा उंचावतो आपला मान. जय हिंद, जय भारत माता, जय हिंद, जय भारत. वंदे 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 धन्यवाद.
मातरम! मातरम! मातरम!